भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथील भाजपचे तरुण तरफदार, निष्ठावंत, हसतमुख चेहरा, गोरगरिबांना मदतीचा हात देणारा भिवंडी पंचायत समितीचे माजी सदस्य तथा भिवंडी कोळी आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष विनोद गोपाल मुकादम यांचा वाढदिवस रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी फटाक्यांच्या आतिषबाजीत व केक कापून अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील त्यांची यशस्वी राजकीय सामाजिक वाटचाल सुरू आहे. दानशूर व्यक्तिमत्व आणि अष्टपैलू नेतृत्व म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जाते. विनोद मुकादम यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांचा फौजफाटा कार्यरत आहे. विनोद मुकादम यांना त्यांच्या सौभाग्यवतींनी प्रपंच सांभाळत, घराची संपूर्ण जबाबदारी सांभाळत काल्हेर गावच्या माजी सरपंच म्हणून खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या तर आहेतच, पण गावाच्या सर्वांगीण विकासातही त्यांच्या सिंहाचा वाटा आहे. विनोद मुकादम यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप तसेच गुणगौरव सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विनोद मुकादम यांना साल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच विनोद मुकादम यांचे जनसंपर्क कार्यालय येथे सहपरिवार, मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा देताना विविध राजकीय पदाधिकारी, उद्योगपती, समाजसेवक, मान्यवर नेते, काल्हेर ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ मंडळ यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व व्ही एम ग्रुप आणि ओम साई ग्रुप आणि माझे सर्व मित्र परिवार आज जवळजवळ सात तारखेचा वाढदिवस साजरा होत असताना आज दहा दिवस लागले. माझे मित्र परिवार परिवार यांनी तयारी केली आणि अतिशय चांगले सगळे कार्यक्रम उपक्रम आज सकाळपासून सर्वच जण सात वाजल्यापासून या तयारीसाठी लागलेले होते. सर्वप्रथम सकाळीच रक्तदान शिबिर हा बांगरनगर रुद्र पार्क येथे करण्यात आला. सवाब संपूर्ण जबाबदारी या माझ्या दोन्ही ग्रुपने आणि काही मित्र परिवार संदेश म्हात्रे, बलराज संदेश नाही इथे खूप छान नियोजन केला आणि जवळजवळ आम्ही तिथे शंभरशे शंभर ते दीडशे हा रक्तदान शिबिरचं ब्लड डोनेट करण्यात आलेला आहे. याचा फायदा या संपूर्ण आपल्या परिसराला होणार आहे. प्रत्येकाने असेच कार्यक्रम करावे. त्यानंतर आज इथे या हॉलमध्ये स्वर्गीय छाया एकनाथ पाटील या हॉलमध्ये दहावी ते बारावी विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा जवळजवळ तीनशे ते चारशे विद्यार्थी इथे यांचा आम्हाला सन्मान करण्याचा मान मिळाला. खऱ्या अर्थाने या संपूर्ण भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. आज सकाळने माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांनी मला शुभेच्छा दिल्या. पुढील वाटचालीस असेच आपण सर्व मित्रपरिवार माझ्या वाढदिवसानिमित्त किंवा इतर कार्यक्रम तुम्ही सगळे साथीला असता, त्याबद्दल हे कार्य त्याच्या निमित्ताने ते कार्यक्रम करतोय आणि पुढे तुम्ही अशी मला साथ द्याल. आणि हा आणि उद्याचा आज रविवार असल्या कारणाने वह्या वाटप काल्हेरशाला आणि चिंबीपाडा या दोन गावात तीन गावात वह्या वाटपाचा कार्यक्रम सोमवार उद्या आहे. कारण आज रविवार असलेल्या सुट्टी मुलांना असल्या कारणाने नाही केला, तो उद्या करण्यात येईल आणि उद्याही सगळेच आपण राहाल अशी मी अपेक्षा करतोय. इथे आलात त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे, पत्रकार बंधूंचे आभारी आहे. आपणही चांगला नियोजन आम्हाला करण्याची संधी देत आहे. आणि खास करून आमचा सर्वांचा लाडका मित्र, आज त्याचा पन्नासवा वाढदिवस आहे आणि सर्वांना याची आम्हाला एक महिनाभर आम्ही उत्सुकता होती की कधी मधूचा बर्थडे आम्ही साजरा करतोय. पण योगायोग काय, आमचा बर्थडे येतोय बरोबर, मग मधू थोडासा लाजालोय म्हणून तो मागे राहतोय, पण आम्ही आज त्याला सोडणार नव्हतोच. आम्ही पण बरोबरच काम फिट केलं मधूचा आणि पन्नासवा त्याचा डिक्लेअर करून टाकलाय, कारण दिसत दिसत नाही ना. Thank you. इथे सगळे जमले त्याबद्दल खूप खूप आभार आहे.